बेपत्ता झालेल्या चिमुकलीचा पोलीस प्रशासनाने शोध लावला. पेण तालुक्यातील हेटवणेवाडी येथील चार वर्षाची चिमुकली बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली होती. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास किशोरी किरण मालकर वय वर्ष चार वर्ष सहा महिने ही आपल्या आईसोबत गावावर एका नाल्याशेजारी शौचालयाला गेली असता आईने आपल्या मुलीला आपल्या बाजूला उभे करून ठेवले होते. या चार वर्षाच्या चिमुकलीने एकदा आवाज दिला, आई कुठे आहेस तू? आई म्हणाली, बाळा आलेच मी पाच मिनिटात. परंतु पाच मिनिटाच्या कालावधीतच ही चिमुकली बेपत्ता झाली. आईने शोधाशोध केली असता कुठेही सापडली नाही. नंतर गावकऱ्यांनी अख्खे जंगल शोधून काढले असता परंतु मुलगी सापडली नाही. पेण पोलीस स्टेशन येथे तक्रार केली असता पोलिसांचा फौजफाटा घेऊन सुमारे दोनशे ते अडीचशे पोलीस व इतर संघटनेचे अधिकारी तसेच गावातले गावकरी मिळून चारशे ते पाचशे लोकांनी मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलीचा शोध लागला नाही. आज शुक्रवार दिनांक चौदा रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास शोध मोहीम सुरू केली असता ती मुलगी आपल्या घरापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर सापडली. हा नेमका प्रकार कोणता आहे, अजून काय उघडकीस आले नाही, पोलीस याचा तपास करीत आहेत. मुलगी सुखरूप आहे, तिच्यावर वैद्यकीय औषध उपचार चालू आहेत. गावकरी भयभीत झाले आहेत की आतापर्यंत असा कुठलाही प्रकार या गावामध्ये व वाडीमध्ये झाला नाही. पोलीस प्रशासन यांची चांगलीच पद्धतीने दखल घेत आहेत. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
पेण तालुक्यातील हेटवणे वाडी, हेटवणे गावाच्या वरती एक वाडी आहे. या आदिवासी वाडीमध्ये अ, गेले चार वर्षाची मुलगी ही हरवली होती. सकाळी सकाळी ही मुलगी अ, संडासच्या बा- या मुलींसोबत गेली होती संडास करण्यासाठी आणि तिथून ती मुलगी हलव हरवली होती. जवळजवळ दोनशे ते अडीचशे पोलीस आणि गावातली मंडळी असतील, काही गावातली ठराविक मंडळी पोलीस पाटील असतील, अशी लोक ह्या मुलीचा शोध घेत होती आणि जवळजवळ दोन दिवसाच्या शोधानंतर ती मुलगी आज सकाळी काहीतरी सापडली. आज आपल्यासमोर गावचे पोलीस पाटील आहेत. अ, दादा, नेमका हा प्रकार काय घडला होता?
दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार ही आमच्या हेटवणे आदिवासीवाडीतली छोटीशी मुलगी जी पाहुणी म्हणून आलती आमच्या गावात, तर ती अ, तिच्या आजीच्या बरोबर, मावशीच्या आणि बहिणीच्या बरोबर प्राप्तविधीसाठी अ, घराच्या बाजूला गेलेली असताना ती तिथून खेळ म्हणजे असं शौचालयात बसले असल्यानंतर ती आजीच्या बरोबर आजीला आवाज दिला तिने तर आई कुठे आहेस? की मी घरी घरी जायचं का? ती आई बोलते थांब बोलते बाळा आपण जाऊ. तेवढ्यात ती अ, मुलगी बेपत्ता झाली असं त्यांच्या आजी यांची म्हणणं आहे. त्याच्यानंतर ती पोलीस प्रशासनाला आम्ही मी स्वतः कळवलं, म्हणजे यांच्या आजोबांनी मला फोन करून सांगितलं असं असं पाटील झालेलं आहे घटना, तुम्ही पोलीस अ, पोलीस अ, ठाण्याला आपण कळवलं. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाचे अ, पोलीस निरीक्षक पी I Bagul साहेब सन्माननीय हे स्वतः त्यांचा स्टाफ पाठवला पहिले खात्री करायला आणि नंतर पूर्ण फौज पाटे सह आलेले आहे इथं. आणि गावा गावातली आमच्या आदिवासी वाडी असतील, हेटवणे गावातली लोक असतील, अशा सर्व लोकांनी चांगलं सहकार्य केलं. त्याच्यानंतर क्यू आर टी वाले असतील किंवा खोपोलीवरून
म्हणजे जवळजवळ दोनशेच्या अडीचशे वर्ष अं, च्या पेक्षा जास्त पोलीस इथं आले होते आणि आज सकाळी काहीतरी तिचा शोध लागला म्हणून स- समजतं.
हो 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 आज सकाळी सकाळी साडेदहा वाजता आमचे लोक गावातली आणि क्यू आर टी टीम आणि आपत आपत्कालीन व्यवस्था म्हणजे असते गुरुनाथ साटीलकर साहेब यांची टीम अशी जंगलात गेली गावातले लोक लोक सहकार्यांसोबत, तेव्हा ती साडेदहा वाजता ती सापडली असेल.
तरी किती किलोमीटर अंतर होतं इथं सापडले?
तरी इथून माझ्या माहितीनुसार तीन किलोमीटर होईल, तीन चार किलोमीटर.
तीन चार किलोमीटरच्या अंतरानंतर ती सापडली
हो, आणि पूर्ण डोंगर भाग येतो.
डोंगर भागामध्ये. आपल्या समोर मुलीच्या मावशी आहेत आणि मुलीच्या मावशींनी सुद्धा आपण विचारूया. ताई, अं, नेमका हा प्रकार कशा पद्धतीने घडला?
ती काल अं, बुधवारी अं, पावणे आठला घरातून पडली होती आजीच्या बरोबर, टॉयलेट वगैरेला गेली होती. तर ती तिथं आई आईला तिने हाक मारलं, आई तू कुठे आहे? आईने सांगितलं बाला तिथं थांब मी आलो. तर आईने ब- आई तिथं बघायला आली तर तिथं नव्हती, अचानक गायब झाली. मग तिथपासून आम्ही दोन दिवस तिथं शोध घेतला. लगेच आमच्या गावातल्या पोलीस पाटलांनी पोलिसांना फोन लावलं तर पोलीस पण आमच्या मदतीला आले. आमच्या गावातली पोरं, मोठी लोक अशी सगळी आली. गावातली पण लोक सगळी जमली होती. सगळी लोकांनी आम्ही मिळून शोधलं तरी आम्हाला कुठंच सापडली नाही. मग आज परत आमच्या पोरांनी, गाव वाडीतल्या पोरांनी, मोठी लोकांनी, पोलीस लोकांनी सगळ्यांनी शोध परत लावला. मग आज ती साडे दहा वाजता वरती अ, दोन इथून चार पाच किलोमीटर असेल.
वरती म्हणजे किती अंतर आहे तरी पण इथून? म्हणजे दोन डोंगर पलीकडे असं काहीतरी समजलं.
हा हा
हे डोंगराच्या पलीकडे ती सापडली.
हा.
आता कशी आहे तिची तब्येत?
आता थोडी बरी आहे, तिला डॉक्टरकडे नेलंय. आता ती ज- जरा थोडं काय खाते, बोलते पण माणसाकडे पण नसते, आईला विचारते. हा.
एका छोट्या चिमुकलीला कमीत कमी ती ह्या गावापासून दो अं, चार पाच किलोमीटर अंतरावर हे जाणे शक्य नाही. हा काय नेमका प्रकार आहे याची उघडकीस अजून झाली नाही. पोलीस मोठ्या प्रमाणात इथे शोध घेत आहेत. अं, विविध संघटनेचे पदाधिकारी इथं येऊन सुद्धा शोध घेत आहेत. कमीत कमी चारशे ते पाचशे लोकांनी ह्या मुलीचा शोध घेतला. मी सी एन I महाराष्ट्रासाठी संजय गायकवाड. नाव तुमचं?
रघुनाथ विठ्ठल वाघमारे.
ह्या वाडीमध्ये एक छोट्या मुलीचा अपहरण झाल्याचा प्रकार घडला होता, काय नेमका होता?
ते स- सकली म्हणजे टॉयलेट वगैरेला गेलेले होते तिचे आजीच्या बरोबर, लहान मुलगी चार वर्षे सहा महिन्याची होती अशी. मग ते आम्ही सगळे गावकऱ्यांनी पोलीस फौजी सगळे घेऊन दोन दिवस शोध काढला, तर ह्या गोष्टीचा निकालच लागत ना. मग सकली आम्ही आमचे गावातले पोलीस पाटील मंगेश दलवी साहेब ह्यांना आम्ही फोन केला सकाळी, भाई नेमका काय ह्या गोष्टीचा करायचा, पोरं कंटाळीत उपाशी मरतील, कामावर दोन तीन दिवस जर फिराले तर घरामध्ये खायला भेटणार नाही. अशा बर मंगेश भाई बोलला आजच्या दिवस तुम्ही काही करून कसोटीने जा या कमांडोंच्या बरोबर. मग आम्ही दोन टीमा केल्या इथं, दोन टीमा केल्या. एक टीम ह्या खालच्या साईडने लावले हो, नदीच्या मेराने, एक टीम जंगलात लावले. आम्ही बोललो का साहेब आपला कालचा भाग थोडा राहिलेला आहे तर तो आपल्याला काढायचा आहे. मग तिकडे वरची टीम गेली, मग त्यांना ती पोरगी भेटली. भेटल्या तरी पण इथून मला वाटतो चार ते पाच किलोचा हे आहे, कारण डोंगर भाग आहे.
तरी पण किती किलोमीटर अंदाज असेल? म्हणजे एवढी एवढ्या डोंगर भागावर एवढीशी मुलगी चालू शकेल का?
नाही नाही चालू शकत नाही.
कारण आपल्या मोठ्या माणसाला चालायला तिथं मोठा प्रॉब्लेम होतोय, तर ती तिथपर्यंत जाऊ शकते. काय अंदाज वाटतोय तुम्हाला?
आणि आम्हाला म्हणजे असं वाटतो की काहीतरी आरोपी असेल ना तर दुसरा तर आम्हाला काय नाही, कारण तिच्या चपला आम्हाला सुरक्षित भेटल्या होत्या, नंतर तिचे कपडे आम्हाला भेटले, अजून दुसऱ्या दिवशी आम्हाला चेरडी भेटली, अशा तीन वाजता भेटल्या होत्या. मग आम्हाला दुसराच डाऊट आला की जर पोरगी आपली जर गेली असेल किंवा सुरक्षित असेल तर आजचा दिवस आपण सगळ्या पोरांनी एकदा आपण जिगर करून शोधू असा मग आम्ही हे केला. तेव्हा ती पोरगी आम्हाला भेटली तर एवढ्या गावात आमचा आनंद झाला. सगळे आमचे गावचे आजूबाजूचे ग्रामपंचायतीचे सगळे लोक आले.
म्हणजे काहीही प्रकार जो आज जो काही प्रकार घडला होता त्या प्रकाराला म्हणजे नाना म्हणता या गावातले दोनशे दोनशे पोरबाळ असेल किंवा तरुण वर्ग हे आणि पोलीस फौज जवळजवळ दोनशे असतील, म्हणजे चार पाचशे लोकांनी ह्याचा शोध म्हणजे ही ह्या ही जी घटना ही आपल्या विसरता येणार नाही अशी.
केला, चार पाचशे लोक होते. हो, असे म्हणजे ही घटना म्हणजे आम्ही जेव्हा एकोणनव्वदला उठून आलो, ब्याण्णवला आम्ही उठलो, एकोणनव्वदला आमची मोजणी झाली, तिथपासून आम्हाला पहिलीच घटना आमच्या ह्याच्यात ह्या ह्या गावामध्ये.
या गावामध्ये.
आणि आजूबाजूला जंगल असल्यामुळं हा बिबट्याचा भीती होती, कुठं अजगरची भीती होती, पण तसा प्राणी आम्हाला कधीच चाळीस वर्षात आढळला नाही. म्हणून आम्हाला तो का त्याचंही वाटलं नाही, म्हणून हे कोणतरी आरोपी असेल सोडून गेला असेल असं झाला.
म्हणजे आता आता पोरगी सुखरूप आहे का?
सुखरूप आहे आता पोरगी फक्त.
त्यांच्या दवाखान्यामध्ये काय तुम्ही समजतं?
हो, पेन पेनला हॉस्पिटलमध्ये आहे, पोरगी सुखरूप आहे.
काय नाव तुमचं?
रघुनाथ विठ्ठल वाघमारे.